अंतराळवीर सुनीता विलियम्स आणि butchwilmore नऊ महिन्यांनी पृथ्वीवर परतले आहेत. त्यांचा एक व्हिडिओ आता समोर आला आहे, ज्यात त्यांना स्पेस क्राफ्टमधून बाहेर काढलं जात आहे. हे दोन्ही अंतराळवीर फक्त आठ दिवसांच्या मिशनसाठी गेल्या वर्षी जूनमध्ये स्पेस स्टेशनवर गेले होते, परंतु तांत्रिक बिघडल्यामुळे त्यांचा मुक्काम वाढला. सुनीता विलियम्स आणि butchwilmore यांनी गेल्या वर्षी पाच जूनला बोईंग स्टारलाइन स्पेसशिपच्या माध्यमातून अवकाशात भरारी घेतली होती आणि आता स्पेस एक्सच्या ड्रॅगन स्पेसक्राफ्टच्या माध्यमातून ते परत आले आहेत. त्याच्या कॅप्सूलनं फ्लोरिडाच्या किनाऱ्याजवळील समुद्रात उतरण्यापूर्वी पॅराशूट ओपन केला होता. ह्या कॅप्सूलमध्ये nasa चे निक हेग आणि रोसकोस्मोसचे अलेक्झांडर गोर्बुनोव हे दोन अंतराळवीर देखील होते. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरून पृथ्वीवर येण्यासाठी या चारही अंतराळवीरांना सतरा तासांचा प्रवास करावा लागला. nasa चे दोन्ही अंतराळवीरांनी भारतीय वेळेनुसार आज म्हणजे बुधवारी एकोणीस मार्चला पहाटे साडेतीन वाजता फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर सुरक्षित लँडिंग केली. Space X capsule space station निघाल्यानंतर काही तासांनी मेक्सिकोच्या खाडीत ह्याचा स्प्लॅशडाऊन झाला. nasa नं अंतराळवीरांचा लँडिंगचा व्हिडिओ देखील जाहीर केला. या व्हिडिओमध्ये सुनीता विलियम्स यांना स्पेस एक्सच्या कर्मचारी कॅप्सूलच्या बाहेर काढत असल्याचं दिसत आहे. नऊ महिने अंतराळात राहिल्यामुळे त्यांना गुरुत्वाकर्षणाची सवय राहिली नाही, त्यामुळे त्या उभाही राहू शकत नाहीत हे व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यामुळे स्पेस एक्सच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना आधार देऊन उभं केलं आणि स्ट्रेचरवर झोपवलं. पृथ्वीवरील परिस्थितीशी पुन्हा जुळवून घेण्यासाठी त्यांना अजून काही वेळ जाईल. सुनीता विलियम्स आणि butchwilmore गेल्या वर्षी पाच जूनला बोईंग स्टार लायनरमध्ये बसून I I S कडे रवाना झाले होते. त्यांचे मिशन फक्त आठ दिवसांचे होते, परंतु बोईंगच्या यानातील तांत्रिक बिघाड आला आणि nasa ने त्यांच्या यानातून दोन्ही अंतराळवीरांना परत आणण्याची जोखीम घेतली नाही. परंतु आता स्पेस एक्सच्या यानातून दोन्ही अंतराळवीर पृथ्वीवर सुखरूप परतले आहेत. साधारणपणे पंचेचाळीस दिवसाचा काळ सुनीता विलियम्स व butchwilmore यांना ॲक्लमटायझेशन प्रोग्राम अंतर्गत दिवसाचे दोन तास असे आठवड्याचे सातही दिवस आणि पुढे अशाच नियोजनात एकूण पंचेचाळीस दिवस तांजन्यात देखरेखीखाली योग्य ते उपचार घ्यावे लागणार आहेत. या काळामध्ये या दोन्ही अंतराळवीरांना पृथ्वीवरचं वातावरण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल व त्यामुळे प्रभावित होणाऱ्या त्यांच्या शरीरातील क्रिया या संदर्भात सामान्य परिस्थितीत येण्यासाठी मदत केली जाईल.